शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
कोंगनोळीत बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा. कोंगनोळीत बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा. कोंगनोळी तालुका कवठेमहांकाळ येथे महाराष्ट्रीयन बेंदूर बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या आवडीचा सण म्हणून बेंदूर सणाची ओळख आहे. या दिवशी शेतकऱ्यांनी आपली जनावरं व बैलांना आंघोळ घालून रंगवून नवीन कंडे, कासरे, मोरक्या घालून सजवलं होतं. परंपरेप्रमाणे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या बैलांची व त्यानंतर बाळासाहेब महादेव पाटील यांच्या बैलजोडीची रखवालदार व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गावातील इतर शेतकऱ्यांच्या बैलजोडींचीही मिरवणूक काढण्यात आली. गावातील शेतकरी गणपती रुपनूर यांच्या मालकीच्या बैलजोडींची कर तोडण्यासाठी निवडली होती. या बैलांच्या शिंगाला चौऱ्या घातल्या होत्या. एका बैलाला हिरमूज लावून तांबडे केलं होतं, तर एक बैल पांढराच ठेवला होता. दोन्ही बैलांना सोसायटीपासून सावकारवाड्यापर्यंत करीसाठीचा मार्ग होता. लिंबाचे डहाळे व खोबऱ्याची वाटी बांधलेली कर मारुतीच्या मंदिरापासून जीप शाळेपर्यंत धरली होती. एकदम अटीतटीच्या झालेल्या करीच्या सोहळ्यात तांबड्या बैलानं कर तोडली. तांबड्या बैलाने कर तोडली तर बाजरी पिकते व पांढऱ्या बैलाने कर तोडली तर शाळू मोठ्या प्रमाणात पिकतो, अशी पारंपरिक आख्यायिका आहे. ही कर पाहण्यासाठी गावातील शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी ब- सरपंच भूपाल पाटील, उपसरपंच गणपतराव साळुंखे, पोलीस पाटील सौ सुवर्णा बाळासाहेब पाटील, सोसायटीचे चेअरमन राजाराम बंडगर, सुरेश बापू पाटील, ग्रामपंचायत सदस्य Vijaykumar Kamble, K P Patil sir, Shivaji Jadhav sir, Hanumantrao Patil, Sambhajirao Patil, Amir Mujawar, Dattabapu Mane, Sanjay Patil, Raju Poddar, T M Khot, Vitthal Khot, captain Gavas Mujawar, Bapu Ligade, Ganpati Hake, Raju Patil, Sanjay More, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.